आपण aamras असा काळा नाही पडला पाहिजे याच्यासाठी मी काही तुम्हाला टिप्स सांगणार आहे. तर तुम्ही त्या तो व्हिडिओ आवर्जून माझ्या पद्धतीने aamras बनवून बघा. तर सर्वप्रथम मी छान एक पातेलं घेतलेलं आहे आणि एक आंबा छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याला असं छान असं माचवून टाकायचं आणि मग असं त्याची हेवाली बाजू अशी काढून टाकायची. तर आपला आंबा असा म्हणजे खूप छान असा aamras तयार होते. तर बघू शकता मी आंबा छान असा माचवून घेतलेला आहे. तर आता आपण याला फोडून घेऊया. तर बघू शकता त्यामधला गर असा पूर्ण काढून घ्यायचा चमच्याच्या साहाय्याने. तर मी आता पूर्ण याच्यातला गर असा काढून घेते. तर बघू शकता तुम्ही असं पूर्ण आपण काढून घेऊया. आणि आमरसासाठी असा मस्त छान असा पिकलेलाच आंबा शक्यतो मार्केटमधून आणा, कारण आंबा छान पिकलेला असला तर आपला aamras छान असा होतो. तर बघू शकता मी सर्व असं छान काढून घेतलेलं आहे. थोडं पाणी टाकून मी पूर्ण आंब्याची गुठळी धुवून टाकते. तर अशा अशा प्रकारे असं थोडं पाणी घालून या गुळीचे पूर्ण असं गर निघून गेला पाहिजे, असं स्वच्छ मस्त धुवून घ्यायचं. तर बघू शकता मी धुवून घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये एक वाटी साखर घालूया. आंबा खूप गोड आहे म्हणून मी एकच वाटी साखर वापरत आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालू शकता. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता छान असं मी मिक्स करून घेतलेला आहे आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली आजची रेसिपी. तर बघू शकता आपण असं छान असं आमरसाला छान मस्त रवीच्या साहाय्याने आटून घेऊया. तर बघू शकता आपला मस्त aamras असा तयार आहे आणि नक्की बनवून बघा, खूपच प्रचंड आवडेल. आमरसासोबत आपण कुरडी पण छान खाऊ शकतो, खूप छान लागते. तर आपला aamras असा छान असा रेडी आहे. त्याच्या साहाय्याने छान असा aamras असा आटून घेऊया आणि त्यामध्ये थोडं असं मीठ घाला, म्हणजे आपला aamras आणखी छान लागेल. तर मी असं थोडं चिमूटभर असं मीठ सोडायचं, म्हणजे आमरसाला आणखी थोडी अशी टेस्ट आहे. बघू शकता एकदम किंचित थोडं असं मीठ सोडूया व त्याला आणखी एकदा असं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. तर तुम्ही आवर्जून मीठ टाका, म्हणजे आपला aamras छान आणि खायला पण अजिबात काळा पडणार नाही आणि एकदम छान रंग सुरेख येईल. तर आजची रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा आणि जाता जाता चॅनलला पण सबस्क्राईब करा.